जसं मागे आपण बघितलं की मुलं हे ओव्हर स्मार्ट आहे, पण हे त्यात त्यांची चूक नाही आहे, हे एकविसाव्या शतकाची त्यांना मिळालेली देण आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही मुलांना ब्लेम करू नका. तू काही विचारतो, असं कुठे विचारायचं असतं का, असं काहीही म्हणू नका.
हं.
हां, तुम्ही जर लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला उत्तर देता येत नसेल, थांबा.
हं.
तुम्ही मुलाला सांगा की उद्या मी तुला ह्याचं उत्तर नक्की देईन.
हं.
त्यातनं त्याच्यामध्ये पेशन्स पण यायला लागतात की हो, मला मम्मा किंवा पप्पा उद्या उत्तर देणार आहे.
हं.
म्हणजे कळत न कळत तुम्ही एक आणखीन त्याच्यामध्ये चांगली गोष्ट तिथे डेव्हलप करतात. ते त्याच्यामध्ये एक सुंदर संस्कार येतोय की हो, मला थांबायला सुद्धा येतंय, आणि तुम्ही कळत न कळत त्याला थांबायला शिकवतात ते.
बरोबर. हं. बरोबर.
तर हा सुसंवाद हा चालत असणं खूप गरजेचं आहे. आणि मुलं ज्या प्रश्न विचारतात किंवा त्यांच्याकडे एखादी चूक पण होते, त्यावेळेस ते स्वतःहून ती चूक तुम्हाला सांगतात ते की आज मी ह्या मुलाला मारलं, मी आज हे चोरलं, सहज बोलून जातात.
हं, हं. हं.
कारण त्यांना माहीत नाहीये की मारणं हे चांगलं की वाईट आहे, चोरी करणं हे चांगलं की वाईट आहे, हे माहीत नाहीये मुलांना. पण केली ती चोरी त्याने, एखाद काही कारण घडलं असेल, त्या ठिकाणी त्या मुलाला विश्वासात घ्या आणि ती गोष्ट चांगली नाहीये हे तुम्ही त्याला पटवून द्या आणि लॉजिकली पटवून द्या, प्रॅक्टिकलमध्ये त्याला ती गोष्ट सांगा,
हं, हं. हं. म्हणजे नुसतंच ओरडण्यापेक्षा, आवाज चढवून त्यांना हे बरोबर नाही एवढंच सांगण्यापेक्षा ते का बरोबर नाहीये हे शांतपणे त्यांना सांगायला पाहिजे.
नक्कीच सांगा. कारण छोट्या छोट्या चुका होतातच ना, ते आता शिकतातच आहे, दुनिया बघत आहे, कुतूहल त्यांचं वाढत आहे, हे चांगले की वाईट माहीत नाही त्यांना.
बरोबर. हं. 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 हं.
मग तुम्ही त्यांना एक उदाहरण देऊन जरी सांगितलं आणि मुलं हे समजून घेतात, फक्त आपण समजून सांगितलं पाहिजे.
बरोबर. आणि त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे.
वेळ
नाहीतर आई वडील आजकाल आपापल्याच कामात इतके व्यस्त असतात की मुलांना वेळच देत नाहीत. हे खूप मोठी समस्या आजकाल आहे.
समस्या आहे आणि त्याच्यात जर बघितलं ना, घरात एकच मूल आहे ना, अगोदर घरामध्ये दोन चार जण असायचे, त्यामुळे खेळायला त्यांना असायचं.
हं. हं. हां.
आणि त्याबरोबर आज काय होतंय, मुलांचं ग्राउंडवरती जाणं सुद्धा कमी झालंय.
हो, बाहेर जास्त जातच नाहीत. घरात असतात किंवा मित्रमैत्रिणींच्या घरी जातात किंवा कम्प्युटरवर, लॅपटॉप, मोबाईल हेच त्यांचं विश्व झालंय.
हो, मुलांना तुम्ही लहानपणापासून खेळायला शिकवलं, तसं मुलांना खेळायचंच असतं, पण परत तिथे तुम्हाला काहीतरी थोडंसं वेळेचा अभाव येतो आणि वेळेचा अभाव आल्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांचा टाइम सेट करतात.
हं. हं. हं.
ह्यावेळेस तुम्ही फ्री आहात ना, तो वेळ मग ग्राउंडवरती घेऊन जायचं, त्यांना खेळायला लावायचं, एक तास झाला घेऊन यायचं. कधी कधी त्याला मन भरून खेळू पण द्या.
हं.
मग तो खेळा खेळायला लागल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू अपडेट व्हायला लागतात, मुलं सोशल व्हायला लागतात, समाजामध्ये मुलांशी एक वेगळं नातं बनायला लागतं.
हं. हं,
त्याकरता मुलं ह्या गोष्टींमध्ये जर त्यांची वाढ होत गेली ना, तर मुलांमध्ये जी एनर्जी आहे, कारण आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक शक्ती आहे ना, ती शक्तीसुद्धा खर्च होणं खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
मग कधी कधी पॅरेंट्स म्हणत असतात की आमचा मुलगा खूप खूप खेळत असतो, त्याला शांत बसावं असं सांगा.
हं.
त्यात त्याची चूक नाहीये, त्याच्याकडे तेवढी एनर्जी आणि ती एनर्जी खर्च झालीच पाहिजे,
हं. म्हणजे त्याला हवं तेवढं खेळू दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे. हम्म.
हं.
पण आई वडील तिथे काय करतात,
हं. <chuckles>
त्यांची वेळ झाली ना, मग आता तू खेळायचं नाही चल, मग त्याची इच्छा जरी नसेल तरी त्याला तुम्ही जबरदस्ती घेऊन येतात.
हं. हं. म्हणजे अभ्यास असेल, परीक्षा असेल तर ते वेगळं कारण आहे. पण फक्त आई-वडिलांना आता वेळ नाहीये, त्यांना घेऊन जायचंय आता घरी परत, म्हणून त्याला थांबवणं हे बरोबर नाही.
हां, हे बरोबर नाहीये.
हं, हं. बरोबर.
आणि परीक्षा असल्यानंतर त्याला पण त्याचा अवेअरनेस असतो ना की नाही मला नाही खेळायचंय.
हो, अगदी. हं.
फक्त तुम्ही मुलांना सांगताना, कुठलीही गोष्ट सांगताना त्याचं व्यवस्थित उत्तर आणि व्यवस्थित माहिती द्या, कारण ते बालमन आहे, त्या मनाचा विकास होतोय आणि त्या गोष्टी ना बालपणामध्ये सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत ना ते मोठेपणी सुद्धा आठवणीत राहतात.
हं. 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 हं.
असे कितीतरी मोठी लोकं भेटतात आणि ते सांगतात, दीदी आमची आई आम्हाला लहानपणी ह्या गोष्टी शिकवायची आणि आजही ते आम्ही फॉलो करतोय.
हं.
आमचे बाबा आम्हाला लहानपणी ह्या गोष्टी सांगायचे की काहीही झालं ना पण चोरी करायची नाही, तुम्ही कोणाला सांगा पण चोरी करायची नाही.
हं. हं, हं.
आजही खूप गोष्टी समोर असतात, पण ते लहानपणीचे संस्कार जे शिकवले त्यांनी ते आजही आम्हाला कामाला येतात.
बरोबर.
ते.
घेऊया उंच भरारी.